नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. चला आपल्या बुद्धाच्या घरी हे माझे अभियानाचं नाव आहे. चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या माध्यमातून या भारताला पुन्हा बौद्ध भारत निर्माण करण्यासाठी आणि या देशातील बहुजन बांधव हा पूर्वाश्रमीचा बौद्ध होता, ह्या बहुजन बांधवांना त्याची जाणीव करून देण्यासाठी आणि त्या बहुजन बांधवांना पुन्हा स्वगृही घरवापसी करण्यासाठी हे अभियान मी चालवतोय. म्हणून याच्यामधला जो आपला शब्द आहे, चाल्या चला आपल्या चला आपल्या बुद्धाच्या घरी. भारत हा बुद्धांचा देश आहे. या देशाची आणि या देशातील बहुजन समाजाची खरी ओळख ही बौद्ध धम्मी आहे. बौद्ध धम्म ही भारताचं खरं अस्तित्व, ओळख आणि बहुजन समाजाचा बौद्ध धम्मच हा बहुजन समाजाचा खरा खरी ओळख आहे. हिंदू धर्म, हिंदुत्वचे आड हिंदुत्व हे ब्राह्मणवादी षडयंत्राचा एक भाग आहे. कारण हिंदू हा बहुजन समाजाचा, ह्या देशाचा धर्मच असू शकत नाही. हिंदू ही बहुजन समाजाची मानसिक गुलामी आहे आणि ह्या मानसिक गुलामीतून बाहेर प पडून बाहेर त्यांना बाहेर काढण्यासाठी आणि बौद्ध धम्म स्वीकारून आपल्या स्वगृही घर परत येण्याकरता, घर वापसी करण्याकरता हे अभियानाचं नाही अभियानाचं राबवत आहे. चला आपल्या बुद्धाच्या घरी. कारण या देशातला बहुजन समाज हा पूर्वाश्रमीचा बौद्धच आहे आणि त्यामुळं ही काही धर्मांतराची प्रक्रिया नाही. या चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाच्या माध्यमातूनची काही धर्मांतराची प्रक्रिया अजिबात नाही. कारण एक धर्म सोडून दुसरा धर्म स्वीकारणं याला धर्मांतर असे म्हणतात. हिंदू हा धर्म नाही तर या देशाची आणि बहुजन समाजाची मानसिक गुलामी आहे. या गुलामीतून बाहेर पडणं आणि त्याला बौद्ध धर्म स्वीकारून पुन्हा घर वापशी आणणं याच्यासाठी हे चला आपल्या बुद्धाच्या घरी आहे. हे धर्मांतराची प्रक्रिया नाही, ही त्याला धम्मक्रांती म्हणतात. धम्मक्रांती म्हणजे पुन्हा भारताला प्रबुद्ध भारत पुनर्निर्माण करणं, बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं, इथला बहुजन समाजाला पुन्हा बौद्ध धम्मी बनवणं याला धम्मक्रांती आहे. आणि अशा प्रकारच्या धम्मक्रांती करण्यासाठी बौद्ध धम्माच्या तत्त्वज्ञानानं पंचशील, त्रिशरण पंचशील, अष्टांगिक मार्ग, दहा पारमिता आणि बावीस प्रतिज्ञा नसून पहिल्यांदा स्वतःमध्ये बदल करणं, स्वतःमध्ये परिवर्तन करणं आणि ते कुटुंब, समाज आणि देशामध्ये तशा प्रकारचा बदल करणं याला आम्ही धम्मक्रांती म्हणतोय. आणि हे धम्मक्रांती करण्यासाठीच चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान मी चालवत आहे. या धम्मक्रांतीतूनच भारताला प्रबुद्ध भारत बनवणे, या देशाला प्रबुद्ध नागरिक, प्रबुद्ध कुटुंब आणि प्रबुद्ध समाज आणि प्रबुद्ध भारत बनवणे याच्यासाठी हे अभियान आहे. धर्म ही खाजगी बाब आहे.
तर धर्म धम्म ही मानवी कल्याणाच्या सुखी जीवनाचं तत्वज्ञान आहे. धर्म ही तुला तुम्हाला गुलामीत गुलाम करतं, तर धम्म हा तुम्हाला स्वातंत्र्य देतो. धर्म हा तुम्हाला बेइज्जत करतो, अपमानित करतो, तर धम्म तुम्हाला सन्मानित आणि प्रतिष्ठित करतो. आणि म्हणून या देशामध्ये धम्मच या देश आत आज ही देशाचं जे वातावरण आहे, जे आज जे अराजकता आहे, जे भ्रष्ट वातावरण आहे, जे गढूळ वातावरण आहे, जे अविश्वासाचं वातावरण आहे, यातून या देशाला, या देशातील माणसाला, समाजाला, ह्या देशाला वाचवण्याचं एकच काम करेल बुद्ध आणि धम्मच या देशाला वाचवू शकतो. आपण म्हणतो बौद्ध होणं म्हणजे आज ही मानसिकता जातीग्रस्त मानसिकता, बौद्ध धम्माकडे, बौद्ध बौद्ध समाजाकडे बघण्याची मानसिकता जातीग्रस्त आणि नकारात्मकता आहे. त्याच्यामुळे आपण काय म्हणतो, बौद्ध होणं म्हणजे महार होणं. तसं नाही. बौद्ध होणं म्हणजे महार होणं हा मूर्खपणा, अज्ञान, केवढं मोठं अज्ञान आहे. बौद्ध होणं म्हणजे महार होणं नव्हे, तर बौद्ध होणं म्हणजे माणूस होणं. अरे महार प्रबुद्ध झाले, महार बौद्ध झाले, पण त्या बौद्ध झालेल्या महार समाज, बौद्ध झालेल्या बौद्ध समाजाकडं, प्रबुद्ध समाजाकडं, आंबेडकरी समाजाकडं पाहण्याची आपली मान बौद्धेतर बहुजन समाजाची मानसिकता ही जातीची आहे, नकारात्मक आहे. त्याच्यामध्ये बदल करायचा आहे. बौद्ध चांगला माणूस बनणं हे माणसाचं खरं ध्येय असावं. चांगला माणूस, चांगलं कुटुंब, चांगला समाज, चांगला देश आणि चांगलं देश, चांगलं जग निर्माण करण्यासाठीच बौद्ध धम्माशिवाय पर्याय नाही. आणि म्हणूनच चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान मी या महाराष्ट्रामध्ये आज चार राज्यामध्ये सुरू आहे. म्हणजेच बघा काय अशी शोकांतिका का आहे, बाराव्या शतकामध्ये परकीय आणि मोगलांनी दिलेली शिवी, हिंदू नावाची शिवी, तो आमचा धर्म झाला. त्या धर्माचा आम्हाला गर्व वाटतोय, त्या धर्माचा आम्हाला अभिमान वाटतोय, त्याची संस्कृती आमची परंपरा बनली. म्हणजे बाराव्या शतकातील मोगलांनी दिलेली शिवी आपला धर्म झाला, त्याचा आम्हाला अभिमान वाटतोय, गर्व वाटतोय. पण आपला बुद्ध तुम्हाला परखा वाटतो, आपला बौद्ध बुद्ध आणि आपला धम्म तुम्हाला परका वाटतो. त्याच्याबद्दलची खरी ओळख समजत नाही, त्याच्याबद्दलचं प्रचंड अज्ञान आहे. खरं तर बौद्ध धर्म तुमचा सन्मान आहे, बुद्ध तुम्हाला, तुमचा बुद्ध तुम्हाला परखा वाढतोय. आणि म्हणून आज हे लक्षात घ्या, बौद्ध समाजाची जी प्रगती झालेली आहे ते केवळ आरक्षण आणि शिक्षणामुळे नाही, ते बौद्ध धर्माच्या विचार आणि संस्कृतीमुळं झालेले आहे. आणि म्हणून आपल्याला आमचा जो पूर्वाश्रमीचा या देशातील बौद्धेतर जो मातंग आहे, चर्मकार आहे, माळी आहे, ढोर आहे, कुंभार आहे, न्हावे आहे, ओबीसी आहे, होलार आहे, रामोशी आहे, भटकाय आहे, ओबी विमुक्त आहे, शेतकरी आहे, मराठा बांधव आहे, धनगर बांधव आहे इत्यादी बहुजन समाज जो आहे तो आमचा पूर्वाश्रमीचा धम्म बांधवच आहे. आणि या आमच्या भावाला, आमच्या ब पूर्वाश्रमीच्या बौद्ध असणाऱ्या आणि आमच्या पूर्वाश्रमीच्या आमचा धम्म भाव धम्म बांधव असणाऱ्या आमच्या भावांना, आमच्या बांधवांना याची जाणीव करून देण्यासाठी आम्ही हिंदू ना, आम्ही बौद्ध आहोत, बौद्ध हीच आमची खरी ओळख आहे. हे मराठा बांधवांना कळावतं, हे ओबीसी बांधवांना कळावतं, ही धनगर बांधवांना कळावतं, ही माळी बांधवांना कळावतं, ही मातंग बांधवाला, चर्मकार बांधवाला, होलार बांधवाला, रामोशी बांधवाला बांधवाला भटक्या समाजाला, हे इत्यादी बहुजन समाजाला कळावं आणि त्या बहुजन समाजाला बौद्ध असल्याच्या जाणीवेची आणि अस्तित्वाची आणि आपल्या खरी ओळख आणि चेहऱ्याची ओळख निर्माण व्हावी आणि ते पुन्हा त्यांना बौद्ध बौद्ध करून घर वापशी क घर वापशी करावी. आणि त्यासाठीच हे चला आपल्या बुद्धाच्या घरी मी अभियान चालवत आहे. आणि या अभियानासाठी ज्यांना ह्या अभियानाची भूमिका आवडली त्यांनी ते याच्याशी संपर्क करावा. ज्यांना खऱ्या अर्थानं धम्मदीक्षा घ्यायची आहे त्यांनीही संपर्क करावं, किंवा ज्यांना बौद्ध धर्माच्या तत्त्वज्ञानानं स्वतःला वागायचं आहे, स्वतःचं जीवन स्वतःमध्ये बदल घडवायचा आहे त्यांनीसुद्धा संपर्क करावा. आणि ज्या ज्यांना ज्यांना या चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानासाठी ज्यांना ऐच्छिक धम्मदान द्यायचं आहे त्यांनीसुद्धा या अभियानाशी माझ्याशी संपर्क साधावा. हा सक्तीचा विषय नाही, हा हा जबरदस्तीचा विषय नाही, हा प्रलोभनाचा विषय नाही. तुमच्या बुद्धीला हे चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाची भूमिका जर तुम्हाला योग्य वाटलं, बुद्ध आणि धम्माच्या विचाराने जर तुमचा आणि तुमच्या कुटुंबाचा जर फायदा होत असेल, चांगलं होत असेल, भलं होत असेल, ह्या समाजाचं चांगलं होत असेल, तुम्हाला बौद्ध धम्माच्या तत्त्वज्ञानानं अनुभव, पंचशिलाचा अनुभव घेऊन, अष्टांगिक मार्गाचा अनुभव घेऊन, बावीस प्रतिज्ञेचा अनुभव घेऊन जर तुमचं चांगलं होत असेल आणि तुम्हाला जर चांगलं वाटलं, तुम्हाला पटलं आणि त्यातून तुमच्या कुटुंबाचं भलं होत असेल, त्यातून तुमच्या तुमचं कल्याण होत असेल तरच स्वीकारा, तरच विचार करा, अन्यथा सोडून द्या. एवढं स्वातंत्र्य या धम्मात आहे. आणि म्हणून या अभियानाच्या माध्यमातून मी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाच्या माध्यमातून या भूमिकेतून भाग एक, दोन, तीन अशा ह्या भागातून, विविध भागातून मी माझी भूमिका अभियानाच्या माध्यमातून भूमिके, आपल्या काय शंका प्रश्न असतील तरीसुद्धा या माध्यमातून संपर्क साधल्यानंतर उत्तर देण्यात येईल. आणि आजच्या दिवसापासून आजपासून मी या अभियानाच्या माध्यमातून तुमच्यासमोर हे सातत्यानं भूमिका मांडत राहील. तरी माझ्या ह्या चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानास तन मन धनानं सहकार्य करावे आणि प्रबुद्ध भारताला पुन्हा बौद्ध भारत निर्माण चळवळीसाठी योगदान द्यावं एवढीच अपेक्षा करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय अहिल्यामाई, जय भारत.